जय शनिदेव, हर हर महादेव. नमस्कार, मी mahantaniketshastri. नुकतेच शनी शिंगणापूर देवस्थानने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं मी स्वागत आणि अभिनंदन करतो. 100पेक्षा अधिक विधर्मीयांवरती त्यांनी कारवाई केलेली आहे. संस्थानामध्ये ज्यांची भरती झाली होती त्यांना कामावरनं कमी केलं आहे, नोकरीवरनं काढून टाकण्यात आलेलं आहे. या निर्णयाचं मी अखिल भारतीय संत समिती धर्म समाजातर्फे पुनश्च एकदा अभिनंदन आणि स्वागत करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारकडे माझी एक तीव्र अशी मागणी आहे आणि ती म्हणजे की ज्या संस्थानिकांनी या लोकांना रुजू ठेवलं होतं कामावरती त्यांची सखोल चौकशी करून आणि त्यांच्यावरती सुद्धा कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि महाराष्ट्रामध्ये जे अन्य संस्थान आहे, देवस्थान आहे, त्यांनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कट्टरतावादी विधर्मीय यांना सनातन हिंदू व्यतिरिक्त जे कोणी अन्य लोक असतील त्यांना कामावरनं कमी करण्यात यावं, अन्यथा एक तीव्र जन आंदोलन छेडण्यात येईल. आणि ज्यांना सेक्युलरिझमचा किडा चावलेला आहे त्यांनी हे दुष्कृत्य तत्काळ थांबवलं पाहिजे, कारण की हे जे धर्मक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे, हे सनातन हिंदू धर्माचं क्षेत्र आहे, हे कोण्या संस्थानिकाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नव्हे. त्यामुळे हे घोर महापाप त्यांनी तत्काळ थांबवावं आणि सरकारने दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर अखिल भारतीय संस्कृत विश्वविद्यापीठ, केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय यांच्या माध्यमातून टेम्पल डिप्लोमा सुरू झालेला आहे, तर प्रत्येक संस्थानिकांनी हा टेम्पल डिप्लोमा कंपल्सरी करावा असे मी सरकारला आवाहन करतो. आणि जे टेम्पल डिप्लोमा पास आहेत त्यांनाच इथून पुढे चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून, धर्मदाय आयुक्ताच्या माध्यमातून जी काही कारवाई असेल ट्रस्टी बनण्याची ती पूर्ण करण्यात यावी असं मी निवेदन करतो. जय श्रीराम, हर हर महादेव.